अबे तुला एकच तोंड आहे ना, एकच तोंड आहे तुला.
एकच तोंड आहे, पण मारल्यानंतर दुसऱ्या तोंडातून आवाज निघत होता माझ्या बाबा.
अबे पण नेमका झाला का ते का सांगा बे? काय झाला बे?
आता बुलबुलत पाहशील का, काही बोलशील का कसं मग?
भाऊ या हरामखोर तामझुम भाषा पुढे झाला भाऊ. का गरज होती का त्या पोरीच्या बटव्याला हात लावायची?
अगं म्हणून का झाला का का झाला, अशी खाली पडली होती म्हणून अशी वरत उचलून ठेवलं, एवढाच गुन्हा झाला.
थांबा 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 बे, थांबा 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 थांबा. वर म्हणजे कोठी बे?
वर म्हणजे वर म्हणजे ते आपला ह्याच्यात ना का बगीच्यात बगीच्यात
अबे बगीच्यात हो पण कोठी?
त्या बगीच्यात बसा उठायचा नाही रागाची कोटा आपला ओटा ओट्यावर होती.
ओटा ओटा ओटा.
पण मामा ते पोरगी लोय का, शंभर टक्के सांगतो मामा, ते पोरगी लोय.
मग कोण होगा?
मामा ते कोणाच्या तरी नवऱ्याची बायकोची पोरगी हो मामा.
अगं आता काम मतलब आला का तिच्या बटव्याला हात लावायचा?
कोणा हात लावला
अबे पण एवढ्यासाठी कोणी एवढा मारतो का बे?
तर मी तेच म्हणतो ना, पण चांगल्याचा जमाना नसे काका, चांगल्याचा जमाना नसे.
सरळ सरळ का नाही सांगत का? सरळ सरळ का नाही सांगत ते तू बटवा गायब झाला म्हणून? गायब झाला म्हणून.
बटवा गायब झाला? हो, बटवा गायब झाला म्हणजे काका जादू होते का का होते का?
अरे ती जादू तू केलीस नाही?
तू माझ्या काकाने कोण टाकत?
अबे ती जादू तू केलीस हरामखोरा.
पण मी काय चोरी करू, मी कोण्या गोष्टी चोरी करू? आता मला एकट्याचा जीव घेशील का तू? सांगलं काकाला.
मले का माहित का, फक्त मार खावाचा काम केलो एवढाच माहित आहे का? अबे कोण आहे वा?
मामा
अबे तुम्ही चोरी नाही केलो म्हणता, तो बघतो फक्त उचलून ठेवलो म्हणता.
हो.
अबे एवढ्यासाठी एवढा कोणी मारतो का बे?
तर मी तेच म्हणतो ना काका, मी तेच म्हणतो ना.
अबे कोण आहे ते हरामखोर?
हो काका, उभा राहिलं बाय बाबा.
कोण आहे ते साले हरामखोर? कोण आहे ते सांग? हा? अबे साले आम्ही खपले आहोत, आम्ही भीक मागून जगतो, कोणी आम्हाला मारतील का बे?
नाही
कोणी आम्हाला मारतील का?
अगं मी तेच म्हणतो ना, कोण्या गोष्टीला मारावाची गरज होती, पण तिला आऊ नाही ना डाव नाही पाहिलं माझ्या बाबा. आणि जसं अकराहून सांड सुटल्यासारखी धाव होते, दर दर करीन अशी रेटतच नाही, दर दर करीन अशी कणफूट बरोबर अशी तळाळ मारलं का भळाळ आवाज आहे, मला तळाळ मारलं का भळाळ आवाज आहे माझ्या बाबा.
पण मला रेटलं ना, पक्का उतारलं. बरं ठीक आहे, दोन चार थापडा मारलं ना माणूस कसा आहे सहन करत नाही का? काका मामा असं लोक होत का करू माया बाबा?
तू हसू काऊन सांग.
हे हसण्या पाय रडतो कधी रे, रडण्या पाय हसतो कधी, काय नाही करते बाबा. बाबा मारो, मला मारलं तर मारलं, या बुजुर्ग माणसाला तरी एक तरी शब्द विचारायला नाही पाहिजे. पण याच्या कणफुटा कणफुटावर मारला. बरं मारला तर मारला, झाला दोन चार थापडा मारला, चांगले जा म्हणायला पाहिजे, नाही म्हणायला पाहिजे.
हो हो.
नाही माझ्या भावा, अजून गावातले पाच पंचवीस पोरं जमा झाले, एवढुले एवढुले एवढाले एवढाले आपल्या एवढाले गोटे धरू धरू आले का?
हा हा.
त्या रामकोराने एक का शब्दाने नाही विचारला, विचारला का का त्या रामकोराने नाही विचारला माया बाबा, काहीच नाही.
म्हणजे का झाला असं काय विचारलं?
का झाला, कसा झाला, का दाबून धरलं, का चोरून नेल्या म्हणून नाही मा बाबा. एकानं तर धरलं माया बाबा गच्चीवर आणि असा रेटलं का, असा रेटलं त्या हरामखोरानं, बोत मारलं माया बाबा. काका कसा तरी त्याच्या हात बोटऱ्यासारखा निसटलो म्हणून आमचा जीव वाचला, नाही तर मामा या पाच पंचवीस लोकांमध्ये होता आमची श्रद्धांजलीचा कार्यक्रम घ्यावा लागला असता माया बाबा.
साले हरामखोर नालायक, एवढूशा काकासाठी एवढं तुम्हाला मारलं का ते?
मारला काका, मारला.
एवढं मारला? हा? ते कोण आहे ते साले ते हराम? कोण आहे? हा, चला बरं, कोण आहे ते साले हरामखोर? हा?
पण माझ्या बाबा, अगं आता आमची अवकात आहे का मार खावाची? तू का आली एवढ्या ताव मारून राहिला देती?
अबे असे कसे मारतील बे ते? असे कसे?